नमस्कार, मी पुरुषोत्तम आवारे पाटील, तुम्ही बघताय रोखठोक. मित्रो, जगभरामध्ये विज्ञानाच्या मदतीने, अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या साहाय्यानं मोठ्या प्रमाणावर वेगवेगळ्या क्षेत्रात प्रचंड प्रगती होत आहे. नवनवे शोध लागत आहेत. जमीनवर जे काही आहे ते कुतूहलापोटी फारसं पुरेसं नाही हे विज्ञानाला कळलं. त्याच्यामुळे जमिनीच्या खाली माणूस अधिकाधिक जात आहे. ते झाल्यानंतर अवकाशात काय काय आहे, नवनव्या ग्रहांचा, उपग्रहांचा प्रचंड मोठ्या प्रमाणावर शोध लागत आहे. अजूनही आकाशगंगा संपूर्णतः आपल्याला कळलेली नाही. आकाशगंगेमध्ये असणारे नव्या नव्या उपग्रहांचा, ग्रहांचा शोध लागत आहे, नवनव्या ताऱ्यांचा शोध लागत आहे. हे सगळं कार्य विश्वाच्या अंतापर्यंत सतत सुरू राहील. एका बाजूला हे सगळी प्रगती होत असताना दुसऱ्या बाजूला शिक्षणाचं प्रमाण वाढलं, माणसं अधिक शिक्षित झाली, समजूतदार झाली, परंतु दुसऱ्या बाजूला माणसं अधिकाधिक धार्मिक होत आहेत. शिकलेल्या माणसांचा देवधर्माकडे ओढा प्रचंड वाढलेला आहे. ग्रामीण भागातली कर्मकांड गळून शहरात आलेली माणसं शहरातली अधिकाधिक नवनवी कर्मकांड जवळ करत आहेत. वेगवेगळ्या नवनव्या अंधश्रद्धा तो बाळगायला त्यांनी सुरुवात केलेली आहे. तुमच्या असं लक्षात आलं असेल की तुम्ही तुम्ही आम्ही लहानपणी बघत होतो, शाळा कॉलेजांमध्ये बघत होतो की शहरांमध्ये एवढं धार्मिक उत्सवाचं प्रमाण नव्हतं. धर्माचा, कर्मकांडांचा, धार्मिक उत्सवाचा जेवढा उन्माद नव्हता त्याच्यापेक्षा अधिक उन्माद सध्याच्या काळात म्हणजे दोन हजार चोवीसमध्ये आपल्याला सार्वत्रिक जाणवतो आहे. म्हणजे एका बाजूला प्रगती, पैसा हे सगळं आपल्याजवळ येत असताना दुसऱ्या बाजूला माणसाची असुरक्षितता प्रचंड प्रमाणावर वाढलेली आहे आणि त्याच्या भीतीपोटी माणसं अधिकाधिक पैसा कमवत आहेत, पण त्याच्या भीतीपोटी देवाला, धर्माला, धार्मिक उत्सवाला, कर्मकांडाला शरणसुद्धा जाण्याचं प्रमाण वाढलेलं आहे. परंतु अशाही काळामध्ये एका बाजूला हे सगळं वाढत असताना दुसऱ्या बाजूला मात्र माणसं देवधर्मापासून तुटण्याचं प्रमाणसुद्धा मोठ्या प्रमाणावर वाढलेलं आहे. भारतामध्ये आजच्या घडीला जवळपास पाच ते दहा कोटी लोकांच्या वर नास्तिक लोक झालेले आहेत, विवेकवादी झालेले आहेत, विज्ञानवादी झालेले आहेत. नास्तिक होणं एखाद्याला फार काही सोपी गोष्ट नसते. ज्याला तुमची आपल्या प्रत्येकाच्या जीवनातल्या सगळ्या समस्यांचं उत्तर कळलं, मी जे काही करतो आहे त्याला मीच जबाबदार आहे, मी जे चांगलं करेल त्या त्याचाही जबाबदार मीच, मी वाईट करेल तर त्याचाही जबाबदार मीच, ही भावना ज्याच्यामध्ये रूढ झाली आणि ज्याला या विश्वाच्या उत्पत्तीचं गूढ उकललेलं आहे, या सबंध प्रगतीत म्हणजे पहिला सजीव अमिबापासून तर मंगळावर जे आपण पाथफाइंडर पाठवलं तिथपर्यंत प्रगतीचा हा आलेख ज्याला कळलेला आहे, ती माणसं नास्तिक होताना आपल्याला दिसतात. पण नास्तिक होणं एवढं सोपं नसतं. उलट आस्तिक होणं, श्रद्धावान होणं, कर्मकांडी होणं हे खूप सोपं असतं. तुमच्या माझ्या व्यक्तिगत जीवनातल्या समस्यांचं उत्तर तुम्हाला भेटलं नाही तर कुठल्या तरी बुवाबाबाकडे जा, देवाकडे जा आणि त्याची उत्तरं मागा, हे फार सोपं आहे. शरण जा, चमत्कार दिसला की त्याला नमस्कार घाला. परंतु दिसलेल्या चमत्काराला नाकारणं, त्याच्या मागची कारणमीमांसा शोधून काढणं आणि ते समाजाला सांगणं, ही नास्तिकतेची विवेका विवेकाची पद्धती जी आहे ती अतिशय कठीण अशी पद्धत आहे. जो नास्तिक झाला तो तो एक एकांत स्वीकारायला लागला. त्याला हे कळलेलं आहे की मला समूह करून राहण्यात काही भलं नाही. जे काही चिंतन आहे, जे काही अवघं विश्व जे आहे, ज्याला लोक देव म्हणतात, ज्याला क आणखी काही म्हणतात, ते सगळं माझ्यात आहे. या पद्धतीचा अनुभूती ज्याला झालेली आहे, अनुभव ज्याला आलेला आहे, ती माणसं नास्तिक. प्रख्यात लेखक राजू परुळेकर नास्तिक या संज्ञेबद्दल काय म्हणतात ते आपण आधी ऐकूया.
तुमच्या एकटं राहण्याच्या ताकदीचं सामर्थ्य तुम्हाला उमगणं आणि तुमच्या अस्तित्वाचं सामर्थ्य तुमच्या कृतीत येणं, या अस्तित्ववादाला नास्तिकत्व म्हणता येईल. त्यामुळे नास्तिकांचं संमेलनामध्ये शेअरिंग काही असू शकत नाही. तो बोध आहे, तो बोध आहे ना, तो एखाद्या ईश्वरी संकल्पने एवढाच सघन आहे, पण तो एकट्याला झालेला आहे, त्यामुळे तो नास्तिक आहे. आणि समूहाला होतो तेव्हा तो आस्तिक होतो. त्यामुळे नास्तिकांचं संमेलन ही कल्पनाच पॅराडॉक्सिकल आहे, स्वविरोधी आहे. नास्तिकांचं संमेलन असू शकत नाही. कारण लक्षात घ्या की ज्याला या स्वरूपाचा बोध होतो तो आपली इहलोकातली कुठचीही जबाबदारी अशा कुठच्या तरी शक्तीवर टाकत नाही जी दृश्य स्वरूपात अस्तित्वात नाही किंवा विज्ञानाला उमगलेली नाही किंवा विज्ञानाच्या पलीकडे सुद्धा उमगलेली नाही. तो देव मानत नाही, तो भूत मानत नाही, तो पारलौकिक कोणतंच अस्तित्व मानत नाही. जे मी करीन त्याची जबाबदारी माझी आहे असं मानतो. नास्तिक माणसाची जबाबदारी मोठी असते, लक्षात घ्या. नास्तिक होणं हे सोपं नाहीये. म्हणजे भगतसिंगांनी लिहून ठेवलेलं आहे की मी नास्तिक काय. तेविसा वर्षी जो माणूस फासावर जातो तो अगोदर हे लिहून ठेवतो. त्यांच्या कृतीमध्ये सगळ्या दिसलेलं आहे ते, कारण ते भीतच नव्हते. तुमची भीती गेली, कारण या माझ्या अस्तित्वाबरोबर माझं कर्म, माझं अकर्म, माझं असणं, माझं नसणं हेच नव्हे, या सृष्टीचं असणं, सृष्टीचं नसणं, कोणीतरी सुंदर असणं, कोणीतरी सुंदर नसणं, हे सगळं नष्ट होतं. आणि यावर विश्वास ठेवतो नव्हे, याचा बोध होतो तो नास्तिक असतो. असा बोध झालेली दहा माणसं एकत्र आल्यामुळे त्यांच्यात शेअरिंग काही होऊ शकत नाही. तो बोध आत्मबोध आहे.
आत्मबोध आलेल्या माणसांचे मेळावे भरत नाहीत, मेळावे आस्तिकांचे भरू शकतात. आत्मबोध आलेला माणूस एकट्यामध्ये मस्त असतो, धुनमस्त फकीर असतो. नास्तिक माणूस हा मस्त मौला असतो, तो धुनमस्त असतो, तो स्वतःमध्ये ईश्वर पाहतो, तो आपल्या पापाची जबाबदारी स्वतः घेतो, तो भगवंतावर पापाची जबाबदारी नाही टाकत, त्याला कन्फेशन बॉक्समध्ये नाही जावं लागत आणि आपण केलेल्या पापासाठी संध्याकाळी सात वाजता आरत्या करायला लागत नाहीत त्याला. माझा आरतीला विरोध नाही, आरत्या कराव्या, पण मला पापमुक्तीसाठी ही आरती आहे, ही निव्वळ देवाच्या बद्दल असलेला आदर नसून अनादर आहे. याचं कारण पाप मी करणार आणि देवाने ते धुवावं अशी अपेक्षा तुम्ही करता. तुम्ही पाप करत असाल तर तुम्ही पापी आहात, तर त्याची जबाबदारी तुमची आहे. हे ज्याला जाणवतं आणि ती जबाबदारी घेण्याचं धैर्य ज्याच्यामध्ये असतं तो नास्तिक होऊ शकतो.
तर आस्तिकांच्या तुलनेत नास्तिक होणं हे अतिशय कठीण असं कर्म आहे. कारण नास्तिक होण्यासाठी या जीवनातल्या सभोवतालच्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळवावी लागतात, ते उत्तरं बुद्धीच्या कसोटीवर घासून घ्यावी लागतात, धर्मग्रंथांचा अभ्यास करावा लागतो, रूढी परंपरांचा अभ्यास करावा लागतो, वेगवेगळ्या मंदिरांमधल्या प्रथांचा अभ्यास करावा लागतो आणि त्याच्या चिंतनाच्या नंतर तुमची नास्तिक होण्याची प्रोसेस सुरू होते. तुम्ही एकदा नास्तिक झाले की या सगळ्या जंजाळापासून, या सगळ्या समस्यांपासून मुक्त होता आणि सर्वात मोठा फायदा नास्तिकतेचा कोणता असेल तर तुम्ही या सगळ्या भीतीपासून मुक्त होता. भीती माणसाच्या डोक्यात, मेंदूत एकदा शिरली की ते आणि ते लहानपणापासून शिरण्याची व्यवस्था आपल्या सभोवतालच्या संस्कारांनी केलेली असते. मग जहन्नुमचं भूत, ज जन्नतची जहन्नुमची भीती, जन्नतचं आकर्षण, स्वर्ग नरक याची भीती, तिथले त्रास, हे सगळं डोक्यात लहानपणापासून घातलं जाते. परंतु नास्तिक झाल्यानंतर ह्या सगळ्या भीती निघून जातात आम्ही आणि तुम्ही आम्ही सगळे भीतीमुक्त जीवन जगायला लागतो. हाच या नास्तिकतेचा मोठा लाभ आहे. मित्र हो, आजच्यापुरतं एवढंच. हा व्हिडिओ आवडला असेल तर निश्चित रोखठोक या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचं बेल आयकॉन दाबा, म्हणजे नवनवे व्हिडिओ तुमच्यापर्यंत यायला लागतील. हा व्हिडिओ लाईक आणि शेअरसुद्धा करा. नमस्कार.